नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला एक पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे. पण ही पारंपरिक रेसिपी मी जरा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे रेसिपी शेंगोळ्यांची. ही खूपच जुनी पारंपरिक रेसिपी आहे, पण हे शेंगोळे आपण त्यात एक वेगळी भाजी घालून करणार आहोत. तर आपण आता जाऊन साहित्य भा बघूया. आता ही रेसिपी करायचं कारण काय, तर माझी मैत्रीण मला भेटायला आली. आम्ही शाळेतल्या मैत्रिणी आणि आमची अजून एक मैत्रीण होती, तिचं घर होतं शेतावर. तिची आजी हे शेंगोळे फार छान करत असे. शनिवारी शाळेतनं आलं की आम्ही तिच्या शेतात खेळायचो आणि त्या आजीबाई आम्हाला मातीच्या कढईमध्ये ते शेंगोळे करून खाऊ घालत असत. तर ही रेसिपी त्या आजींची आहे. चला तर मग जी भाजी असेल ती त्या शेंगोळ्यात टाकून त्या आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे शेंगोळे खाऊ घालायच्या. हे आता हे शेंगोळ्याची रेसिपी जी आहे ती आपण बघूया आणि सामान पण बघूया. चला किचनमध्ये. शेंगोळे करण्यासाठी तर मी आज तुम्हाला शेपूचे शेंगोळे दाखवणार आहे. शेपूचे शेंगोळे करण्यासाठी आपण काय करूया, त्याला थोडासा तीव्र वास येतो, पण ही भाजी इतकी पौष्टिक असते, इतकी थंड असते की या दिवसात खरं तर आपण ही भाजी खाल्ली पाहिजे. मी काय करते, थोडंसं तूप घालते आणि ही भाजी मी तुपात परतून घेणार आहे. काय होतं, तुपात परतून गेलं की तिचा उग्रपणा एकदम कमी होतो. आता आपण गॅस लावूया. ही थोडीशी भाजी परतली की परतलेली भाजी आपण या बोलमध्ये घेऊया आपल्या. आणि या बोलमध्ये घेण्यासाठी मी काय केलं आहे, मी ज्वारीचं पीठ न घेता शेंगोळ्यांसाठी मी गव्हाची कणिक घेतली आहे, बेसन आणि शेंगोळ्याच्या पाण्याला फोडणी घालायला मोहरी. हा ठेचा मी थोडासा म्हणजे याच्या शेंगोळ्यात टाकणार आहे कोथिंबीर, हळद, लाल तिखट, हिंग आणि धण्याची पावडर, थोडा तो रस्सा घट्ट होण्यासाठी. आता आपण हे स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलं आहे, तर हे मी आता याच्यात टाकते. मला तसंच नुसतं परतून घ्यायचं आहे. हे त्यांनीच सांगितलं होतं, छान होते ते लोक घरचे, भरपूर शेतीवाडी, दूध, तूप. तिची आजी तर बरेचदा त्या तुपातच शेंगोळ्याची फोडणी करत असे, पण आपण आता एवढं खात नाही लोक, नाही का. हा हे अगदी कमी होतं बघा. बघितलं तुम्ही मी केवढं घातलं होतं आणि हे किती कमी झालं. याला याचं अंगचं पाणी सुटतं आणि ते आता काय झालं, त्याची वाफ झाल्यामुळे फायबर्स त्याच्यात तसेच राहिले, पण त्याचा उग्रपणा निघून गेला. आता आपण गॅस बंद करतो आहे आणि हे जे आहे ही परतलेली तुपावर परतलेली भाजी मी या बोलमध्ये काढून घेतली.
आपल्याला जास्त काहीच, हा हा काय सुंदर वास आला याचा, तोंडाला पाणी सुटलं माझ्या की हे केव्हा केव्हा मी खाईन असं झालं. आता एक कप मी पीठ घेतलंय, अर्धा कप बेसन, यात घालूया थोडंसं मीठ, थोडीशी हळद, हिंग. मी हा ठेचा थोडा वेळ घालते, छान याच्यात लसूण वगैरे आहे. आणि बस थोडीशी कोथिंबीर. आता हे काय करते, यामध्ये मी तेल टाकणार आहे. आपलं दीड कप झालं ना, आपण आता त्याच्यामध्ये एक आणि हे दोन चमचे तेल घातलंय. मी आता हे छान मिसळून कालून याचा घट्ट गोळा करून घेते. शक्यतो तर पाणी कमीच लागतं यात, मग आपल्याला काय पाण्याला फोडणी द्यायची आणि शेंगोळी त्यात गरम करून घ्यायचे, मस्त शिजवून घ्यायचे. शेंगोळी शिजायला थोडासा वेळ लागतो तेवढाच. मस्त खूप छान होतात, अगदी असे चविष्ट. हे आता जरा भिजवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा आता ही कणिक छान अशी मौसूद भिजवली आहे आणि त्याचे शेंगोळे करून घेतले. मला तुम्हाला थोडेसेच दाखवायचे होते. आणि कढईमध्ये मी आता तेल घातलेलं आहे. आता हे तेल तापलं, आपण तेलात टाकणार आहोत मोहरी. आणि अक्षरशः या पाण्यात काहीही टाकायचं नाही, वाटण बिटण लावून पाण्याला काही करायचं नाही. याचा जो सुगंध आहे, याचा जो स्वाद आहे तो त्या पाण्याला येतो. त्यामुळे आपण याच्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी फुटली, आपण थोडंसं हिंग टाकूया. आता यात थोडीशी हळद टाकूया. आणि आता मी काय करणार आहे, पाण्याला थोडीशी चव यावी म्हणून हे लाल आपली चटणी टाकली आहे, लाल तिखट टाकलं, जळू नये म्हणून यात पाणी. आता या तेलाला सुटू देऊया आपण मस्त. बघा खूप छान या पाण्याचा वास येतो आणि तेलाचा तवंग वर. आता बघा तेल सुटलंय. आता आपण काय करू, गॅस मोठा करूया आणि यात आता टाकूया पाणी. हे पाणी उकळलं. आता या पाण्यामध्ये आपण टाकूया मीठ थोडंसं, थोडी मी धण्याची पावडर टाकते. या पाण्यामध्ये काहीही घालायचं नाही, मिसळून हे करून आता असं करू तसं करू हे काहीच करायचं नाही.
मस्त उकळलं की याच्यात आपण हे शेंगोळे सोडू. ते पूर्ण खळखळ उकळल्याशिवाय शेंगोळे सोडायचे नाही. शेंगोळे बारीक जाड तुम्हाला जसे वाटतात तसे हे केले की हे छान फुलतात आणि मग फुललेले शेंगोळे पोटभर खाल्ले आणि त्याच्यावर तूप घेऊन खायचं, झालं. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. आधी हे छान हलवून घेऊ. आता हे शेंगोळे होईस्तोवर आपल्याला वाट बघायला लागणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता आपले शेंगोळे मस्त शिजले आहेत. आता आपण हे एका सम याच्यात काढून प्लेटिंग करून घेऊ. छान शिजलेत, मऊसूत, आणि अजिबात त्या याचा वास येत नाहीये. कशाचा? म्हणजे या दिलचा, दिल म्हणजे शेपू. बघा काय सुंदर आपले शेंगोळे झालेले आहे. आता ह्याच्यावरती मस्तपैकी टाकायची कोथिंबीर आणि मी टाकणार आहे थोडासा ओला नारळ आणि वरती तूप. हा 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 एकतर सुगंधाने सारं घर भरलंय. आणि हे बघा, जुनी घरगुती पारंपरिक रेसिपी मी तुम्हाला दाखवले. आता माझी मैत्रीण आणि मी आम्ही दोघी छान एन्जॉय करणार आहोत. अर्थात हे थोडे कमी केले आहेत, ती जरा बाहेर गेली आहे, आली की मग तिच्यासाठी गरम गरम दुसरे टाकते. ही रेसिपी मी तुम्हाला दाखवण्यासाठी केली होती. खूप जुनी रेसिपी आहे आणि माझ्या आजीचे, माझ्या मावशीचे यजमान याला आळशी रेसिपी म्हणायचे. असं म्हणायचे की बायकांना भाजी करायचा कंटाळा आला की पाणी आणि कणकीला शिजवून आमच्यासमोर ठेवतात.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर जरूर सांगा. नुसते याचेच शेंगोळे होतात असं नाही, मेथीचे पण शेंगोळे खूप छान होतात, पालकाचेही छान होतात, चंदन बटव्याचेही छान होतात. खूप सुंदर हे शेंगोळे लागतात. तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही माझी ही रेसिपी अतिशय शांततेने पाहिली. आणि माझी नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. खूप खूप मनापासून धन्यवाद.